महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीतील अनेक घोटाळ्यांच्या सुरस कथा आपण ऐकल्या, पण एक घोटाळा अजून आपल्या लक्षात आला नाही आहे, निवडणूक शाई घोटाळा. ज्या दिवशी बोटाला शाई लावली त्या मतदार केंद्रातून बाहेर आल्या आल्या अनेकांच्याच बोटाची शाई निघून गेली होती. बाहेर आल्यावर लोक सेल्फी काढण्यासाठी, मी सुद्धा सेल्फी काढण्यासाठी असंच बोट घेऊन घरी गेलो, पण घरी जायला आपल्याला तास दोन तास लागले, त्यानंतर विसरून गेलो. पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लक्षात आलं की आपल्या बोटाची शाई पटकन निघून गेलेली आहे. अशाच प्रकारचा घोटाळा चेंबूरमध्ये झाला, धारावीमध्ये झाला, सायनमध्ये झाला, कल्याणमध्ये झाला. अनेक ठिकाणी मी फोन करून विचारलं, कारण शाई एका दिवसामध्ये गायब होणं हे प्रकार आतापर्यंतच्या निवडणुकीत कधी आम्ही पाहिलं नव्हतं. पण ह्या निवडणुकीतला हा किती मायक्रो लेवलचा घोटाळा, किती बारकाईने केलेला घोटाळा होता की शाई पटकन मतदान केंद्राच्या बाहेर आल्या आल्या बोटाने सहज पुसली जाते आणि एकच माणूस अनेक वेळा त्यांनी मतदान केलं असेल असा आमचा आरोप आहे. कारण शाई मतदान केंद्राच्या बाहेर आल्या आल्या सहज एखाद्याने बोट फिरवल्यावर पुसली गेली, घरी पोचल्यावर अनेकांनी पाण्याने धुवून काढली तरी पुसली गेली आणि ज्यांना सेल्फी काढायची होती त्यांनी घरी येईपर्यंत ती पुसट झालेली होती. हा मतदान करणाऱ्या लोकांची विश्वासघात आहे, कारण अनेकांनी याचा फायदा घेतला. हा मोठा घोटाळा आहे. लक्षात आला नाही अजून कोणाच्या?